या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. शहरात चोवीस तासात तिघांनी गळफास घेऊन जीवन संपवले आहे. यामध्ये एक विवाहिता आणि दोन तरुणांचा समावेश आहे. दरम्यान वाढत्या आत्महत्यांच्या घटनांनी चिंता व्यक्त होत आहे. भवानी पेठेतील मुकुंदनगर येथे राहणाऱ्या विशाखा सोनबा सदाफुले वय चोवीस या विवाहितेने अज्ञात कारणावरून बुधवारी दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास राहत्या घरी फेट्याच्या सहाय्याने गळफास घेतला. पती सोनबा सदाफुले याने तिला खाली उतरवून उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच ती मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दुसऱ्या घटनेत परमेश्वर उर्फ आकाश भारत ससाणे वय एकोणतीस, राहणार राजीव गांधीनगर, भवानीपेठ, सोलापूर याने अज्ञात कारणावरून बुधवारी सकाळी साडेनऊ वाजता मावशी मंदाकिनी घोळसंगे हिच्या घरी पत्र्याच्या वाशाला दोरीच्या सहाय्याने गळफास घेतला. भाऊ विकास ससाणे याने जोडभावीपेठ पोलिसांच्या मदतीने त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचारापूर्वी तो मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तिसऱ्या घटनेत निलेश विकास भडकवाड वय पंचवीस, राहणार जय मल्हार चौक, बुधवार पेठ, सोलापूर याने मंगळवारी दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी राहत्या घरी लोखंडी अँगलला साडीच्या सहाय्याने गळफास घेतला. नातेवाईकांनी फौजदार चौडी पोलिसांच्या मदतीने त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वी तो मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या तीनही घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an